तर रामकृष्ण हरी मंडळी, तर माऊली पालखी प्रस्थानाच्या वेळेस साक्षात मंदिराचा कळस हलतो. मंदिरात वारकऱ्यांच्या गर्दीमध्ये वेगळे वेगळे खेळ चालतात आणि ह्या सगळ्या आनंद सोहळ्यात माऊलीची पालखी बाहेर निघते. ह्याविषयी तुम्ही आतापर्यंत फक्त ऐकला असन, पण मी तुम्हाला हे आता साक्षात दाखवितो. पण व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलला आधी सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये रामकृष्ण हरीचा गजर करा. ह्या वेळेस माऊली मंदिराची सजावट लयच भारी केली होती, त्यातल्या त्यात कळसाची. मंदिरात एकोपाठोपाठ एक एक दिंडी आत येत होती आणि ती आपली अशी भक्ती सादर करीत होती. ह्यो आनंद कोण टाळ वाजून व्यक्त करत होतो, तर कोण मृदुंग वाजून, तर कोण फुगडे खेळून, तर कोण नाचून. आता ही फुगडी बघा कशी, हिने तर मला लक्षच वेधून घेतलं र. ह्या सोहळ्यात बारक्यापासून बारकन, वयस्कर पासून वयस्कर सगळीच आनंदी असतात आणि ते कसं तर ते असं. पांढऱ्या कपड्यावाला तुम्ही वारकरी बघितलाच असन, आता खाकी कपड्यातला वारकरी बघा.
मी तुम्हाला मंदिरात झालेली वारकऱ्यांची तर गर्दी दाखवलीच, पण ज्या वारकऱ्यांना मंदिरात नाही येता आलं त्यांची बाहेरची गर्दी बघा आता किती येते. तर आम्ही मंदिराच्या नावपेटीपाशी वरती पोहोचलोय आणि तिथून तुम्हाला इंद्रायणी नदीचा काठ दाखवितो. इंद्रायणी नदीचा काठ दोन्ही बाजूनी वारकऱ्यांनी तुडुंब भरलाय. ह्या सगळ्या गर्दीमध्ये मंदिराच्या प्रदक्षिणेसाठी जसं देवाचा अश्व बाहेर आलं तसं सगळ्यांचं लक्ष मंदिराच्या कळसाकडे गेलं. आणि ते कशासाठी ते मी तुम्हाला सांगतोच, पण त्याच्या आधी चोपदारचं आणि देवाच्या अश्वाचं दर्शन करून घ्या. तर सगळ्या वारकऱ्यांचं लक्ष कळसाकडे गेलं का होतं, तर म्हणतात ह्याच टायमाला माऊलीच्या मंदिराचा कळस हलतो.
हलतो ना. नाही वाटते. माऊलीची पालखी निघल्या. बोला ना काय हो?
पक्षी फिरतेत ना पक्षी.
हा.
पक्षी फिरतेत का?
हा.
चार पक्षी बघायचे.
हम्म.
आलेले जेव्हा त्या चार पक्षाची भेट होईल ना तेव्हा हलते.
हा. तेव्हा हलतं. कधी हलन आणखी?
हा, नाही तू पक्ष्यांना लक्ष दे.
कुठे आहे पक्षी?
येतेत ना, बघ ना.
एक आहे का?
आई बाप भाऊ सगळे येते तेव्हा ते हलते.
जे लई नशिबान असतं त्याला हा कळस हालताना नक्कीच दिसतो. मला तर तो काही दिसला नाही, पण माझ्याकडे एक जुना व्हिडिओ आहे तो मी तुम्हाला दाखवितो. मला हलणारा माऊलीचा कळस तर नाही भेटला, पण ह्या सगळ्या गर्दीत मला एक एकशे दोन वर्षाचे वारकरी भेटले.
बाबा, वय किती आहे तुमचं?
आणि आपल्या दादाची कृपा आहे.
एकशे दोन वय आहे का? किती वेळा वारी केली तुम्ही? वारी किती वेळा केली?
आला नाही म्हणजे किती नका त्याला आता होईना म्हणून बंद केलं.
<laughs> आधी किती वारी केली? जुन्या काळात किती वेळा केली? हा.
व्हिडिओत अजून लय गोष्टी दाखवण्यासारख्या आहे, पण हा व्हिडिओ मी आता इथंच थांबवितो आणि तुम्हाला सगळ्यात मेन गोष्ट दाखवितो. आणि ते काय तर माऊलीची पालखी साक्षात मंदिराच्या बाहेर निघताना त्यात सगळ्यात आधी देवाचा अश्व बाहेर येतो आणि मग माऊलीची पालखी. हा सोहळा तुमच्या घरातल्या वयस्कर व्यक्तींना नक्की दाखवा, त्यांना पण बघून चांगलं वाटेल. आणि कमेंट बॉक्समध्ये रामकृष्ण हरी नक्की म्हणा आणि सबस्क्राईब आणि लाईक पण नक्की करा. रामकृष्ण हरी.